अ, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, अ, काय तुमचं नाव काय सर?
बापू फक्कड टोणगे.
टोणगे सर.
हं.
ओके, तुमचं गाव कोणतं सर?
हो उकडी, तालुका पा हो उकडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हां, हो पुडी, पारनेर. ओके, जिल्हा अहमदनगर. काय सर त्रास काय होता तुम्हाला सर?
मला म्हणजे वजन वाढलं होतं आणि गजकर्ण.
वजन वाढलं होतं. हां, किती वजन होतं काय सांगाल का सर?
माझं वजन सत्त्याण्णव किलो होतं, आता एकोणनव्वद किलो आहे.
बरं, आता किती आहे वजन बघितलं का? एकोणनव्वद किलो, म्हणजे जवळजवळ पस आठ किलोचा फरक पडला आहे.
आठ किलो.
ओके, हे किती दिवसात झालं आहे सर?
ते याला चार पाच महिने लागले.
चार पाच महिन्यात आठ किलो तुमचा फरक फरक पडला आहे.
हं.
पण त्याच्यासोबत अजून काय त्रास होता सर?
ग गजकर्ण त्रास होता,
गजकर्ण, तो त्रास किती कमी झाला आहे सर?
तो तो जवळजवळ पूर्ण झाला आहे, बरा झाला.
पूर्ण शंभर टक्के फरक पडला आहे सर.
हं.
I M सीच्या औषधावर तुमचा किती विश्वास आहे सर?
शंभर टक्के.
शंभर टक्के. जरा गजकर्ण गुडघ्याच दाखवता का आम्हाला सर? पहिलं कसं होतं म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथं गुडघ्याचा यांचा त्रास जो आहे तो टोटली जो त्रास आहे ना तो निघून गेलेला आहे.
हं.
पहिलं कसं असाय सर तिथं?
ते पूर्ण असं काळं होतं, असं खल खो खोडं खोडं.
म्हणजे खवडं खवडं झालं होतं, दुख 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 झाल्यासारखं झालं होतं ना?
हं. हो हो, सारखी खाज होते ना.
बरं, ओके. म्हणजे आता तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला आला आहे तर म्हणजे तुम्ही ह्या औषधावर समाधानी आहात तर सर?
ओके ओके, चालेल. समाधान एकदम शंभर टक्के समाधान.
ओके, म्हणजे शिबिरात आम्हाला तुम्ही भेटला होता.
हो हो हो,
ओके, शिरूरमध्ये. तर इतरांना काय सांगाल हे औषध वापरायसाठी काय बोलाल तुम्ही?
शंभर टक्के चांगलं आहे, सगळ्यांनी वापरावं.
ओके, काय तुमचा मोबाईल नंबर वगैरे आहे का सर?
आहे ना, अठ्ठ्याण्णव नव्वद साठ एकोणऐंशी एकवीस.
हां, ओके, टोणगे सर, बरोबर.
टोन.
Okay, thank you sir. हे या व्हिडिओचा वापर ह्यासाठी की जेणेकरून इतरांनाही समजावं की ह्या प्रॉडक्ट प्रॉडक्टला खूप चांगले रिझल्ट आहेत.
हो.
Thank you sir.